इतकं नाही
पोळी देऊ बेटा?
आता बोलायचं नाही. ठीक आहे दादा.
पण विशेष
जेवण करून घे. तो तू मम्मीला धाडून दे जेवायला हा दीदी हा.
ये नानी, वो परनानी और वो मौसी. ये कौन है? ये नानी, वो परनानी, वो मौसी.
मी नंतर करून देतो.
अरे रुद्र तोड पण नाही.
आज वांगण सगळे गेले का?
या पुढे होत्या, पुढे पळायला काय? हो ना, लई ते चंचल होते.
हो, पण तुम्ही एक थोडंसं जपून चालवा म्हणा. मला हा ते खराब रोडले थोडंसं जपूनच पाहिजे ना. ते मो मौजातील रोड होता फक्त खराब रोड.
बस तुला नको बस. मला सांग, आत्ताच भांडे लावून
अगं, पूर्ण घासलेल्या भांड्यावर ते पाणी उडून राहिलं खालचं. ते पावसाने पूर्ण भांडे खराब होत होते, म्हणून आम्ही ते भरोसा नाही तर मी नव्हते आम्ही. जाऊन बघ तू, किती रपरप येऊ लागले.
बस बस का?
हो, ते भांडे घासून देतो तुझे.
बस घासायचं. काही भांडे घासत नाही, एकच काम.
केला पडली.
तिसरं तीस.